नमस्कार, आदितीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गोडाचाच म्हणजेच प्रसादासारखा शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी घेतलेला आहे पाऊण वाटी साखर, काजू बदामचे काप, पाऊण वाटी तूप घेतलं आहे. जर वितळून घेणार असेल तर 1 वाटी तूप घ्या. 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक अर्ध केळं मी त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि आपल्याला 1 वाटी दूधसुद्धा लागणार आहे आणि थोडीशी वेलचीची पूड. आता सगळ्यात आधी मी घेतलेली आहे कढई. कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी 1 वाटी जे आपण पाऊण वाटी तूप घेतलं होतं ते वितळून घ्यायचं आहे. ते तूप चांगलं वितळलं की यामध्ये काजू बदामचे काप घालायचे आहेत. ते चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मग ते काढून घ्यायचे आहेत आणि मग त्यामध्ये आपला रवा घालायचा आहे. आता हा रवा तुपामध्ये एकदम चांगला एकदम खमंग वास सुटेपर्यंत आणि त्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. मीडियम फ्लेमवरतीच हा रवा आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. तर एक 7 ते 8 मिनटं मी रवा चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता रव्याचा सुगंधसुद्धा पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 वाटी पाणी. तर मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने पाणी घेतलं आहे आणि त्याच वाटीने मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा हेच प्रमाण वापरा. आता यामध्ये आपल्याला केळ्याचे काप घालायचे आहेत आणि हे केळ्याचे कापसुद्धा चांगले रव्यामध्ये स्मॅश होईपर्यंत हलवून घ्यायचे आहेत. आता मी केळंसुद्धा या रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. जर तुम्हाला खूप जास्त साखर किंवा खूप गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी साखर घातली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे 1 वाटी रव्याला पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण 1 वाटी साखर घेऊ शकता. आता ही साखर रव्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साखर अशी थोडीशी मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि साखर चांगली रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे आहेत काजू बदामचे काप. ते कापसुद्धा व्यवस्थित असे मिक्स करू आणि अर्धा चमचा मी इथे जायफळ आणि वेलचीची पूड घातली आहे, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या पद्धतीने आपला एकदम मस्त असा प्रसादासाठी किंवा गोडाचा मस्त शिरा आपला तयार झालेला आहे. तर गरमागरम आपण सर्व करूया. तर तुम्हीसुद्धा हेच प्रमाण वापरून अशा पद्धतीने गोडाचा शिरा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी आदितीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.